नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, आनंद थोड्या काळासाठी समाधान देतो आणि समाधान कायमचा आनंद देते. एखादी व्यक्ती काय आहे हे महत्त्वाचे नाही, तर त्या व्यक्तीचे विचार कसे आहेत हे फार महत्त्वाचे आहे. स्वामी महाराज, तुम्ही प्रत्येक संकटात माझ्या सतत पाठीशी असता, म्हणूनच मला कशाचीच चिंता नसते. स्वामी सांगतात, जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण तुमचाच आहे. स्वामींच्या नामस्मरणामध्ये ताकद असते नशीब बदलायची. स्वामी असता पाठीशी, मिटते चिंता संकटांची. क्षण कोणताही असू दे, आठवण स्वामींची येते. त्यांच्या आठवणीमुळे दुःखासोबत लढण्याची हिंमत प्राप्त होते. आयुष्यात मिळालेलं सुखदुःख म्हणजे आपलं कर्म आहे. स्वामींची नित्य उपासना व नामस्मरण करणे हे आपले कर्तव्य आहे. स्वामी सांगतात, संस्कार हे माणसाला घडवतात आणि वेळ पडली की कसे वागावे याचे धडेसुद्धा देतात. स्वभाव प्रेमळ असला की नात्यांमधली गोडी वाढते. सकाळी स्वामींसमोर हात जोडले की संपूर्ण दिवस आनंदी आणि प्रसन्न जातो. निस्वार्थी जगायचं ठरवलं की जीवाला जीव देणारी माणसं भेटतात. स्वामी सांगतात, उत्कृष्ट काम करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तुम्ही जे करता त्यावर प्रेम करणे. विजेता हा स्वप्न पाहणारा असतो, तो कधीही हार मानत नाही. शक्ती आणि भक्ती जिथे एकरूप होते त्या स्वामींच्या चरणी दुनिया नतमस्तक होते. सारे मंगल व सुखमय होते. स्वामींच्या कृपेने दुःख दूर होते त्यांच्या आशीर्वादाने. स्वामी सांगतात, जीवनात सकारात्मक विचार केल्याने जीवन पूर्णत्वास येते. जेवढे तुम्ही लालसेच्या मागे धावता, आनंदापासून तितकेच तुम्ही वंचित राहता. आनंद ही काही तयार केलेली गोष्ट नाही, तर ती तुमच्या स्वतःच्या कृतीतूनच येते. दिवसाची सुरुवात होते स्वामींच्या नामस्मरणाने. आयुष्याला मिळते योग्य ती दिशा फक्त स्वामींच्याच आशीर्वादाने. स्वामी सांगतात, जशी शरीराला व्यायामाची गरज असते तशीच आपल्या मनाला सकारात्मक विचारांची आवश्यकता असते. यश अंतिम नसते, अपयश घातक नसते. पुढे जायचं असेल तर धैर्य महत्त्वाचं असतं.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनावर ताबा मिळवू शकत नाही, नियंत्रण मिळवू शकत नाही, तोपर्यंत राग, द्वेष, अहंकार नष्ट होऊ शकणार नाही. राग, द्वेष, अहंकारामुळे जीवनात कोणतेही सुख मिळत नाही, तर ही सवय आपली मानसिक शांती भंग करते. स्वामी सांगतात, तुमच्यावर कोणतेही संकट आलेले असू द्या, तुमची कोणतीही अडचण असू द्या, इतरांना सांगण्यापेक्षा, ती इतरांसमोर व्यक्त करण्यापेक्षा एकदा ती माझ्यासमोर व्यक्त करा, मला सांगा, मी एका क्षणात ती दूर करीन. हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे आणि तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवीन. भिवू नका, मी सतत आणि नेहमीच तुमच्या पाठीशीच आहे. स्वामी सांगतात, आयुष्यात दुःख कितीही असले तरी त्या दुःखातून आनंद शोधता आला पाहिजे, यालाच तर आयुष्य म्हणतात. स्वामी सांगतात, आयुष्यात पुढे सगळे चांगलेच होणार आहे हे नेहमी मनात धरून चला. बाकीचे मी स्वतः बघून घेईन. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. माझे सतत आणि नित्य नामस्मरण करा. येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा व सकारात्मकतेचा असेल. तुम्ही फक्त निश्चिंत राहा, मी सतत आणि नेहमीच तुमच्या पाठीशीच आहे. कर्माची परतफेड ही करावीच लागते. त्यासाठी कर्म करताना तुम्ही नेहमी चांगले कर्म करा. स्वामी सांगतात, आयुष्यात नेहमी जशास तसे वागत चला, कारण आपण नाते टिकवायची म्हणून गप्प बसतो, काहीही बोलत नाही आणि लोक आपल्यावर हुकूमत गाजवून मोकळे होत असतात. म्हणून आपल्यावर कोणीही हुकूमत गाजवेल एवढी पण कुणाला संधी द्यायची नाही. श्रीमंतीत आदराने झुकायला आणि गरिबीत खंबीर राहायला शिकले पाहिजे. स्वतःचं स्थान कितीही मोठं झालं तरी गुरुला विसरायचं नसतं. स्वामी सांगतात, आयुष्यात काही गोष्टींना यश लवकर मिळत असते, तर काही गोष्टींना आपण खूप प्रयत्न करतो तरीही हवे तसे यश मिळत नसते. अशा वेळेस तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी सतत तुमच्या पाठीशीच आहे. स्वामी सांगतात, आयुष्यात ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत, होऊन गेलेल्या आहेत, त्या गोष्टींचा अजिबात विचार करत बसू नका. त्यामुळे तुम्हालाच त्रास होईल. जे होणार आहे आता तुम्हाला जे काही करायचे आहे त्याचा तुम्ही सतत विचार करा आणि त्या दृष्टीने पुढे पाऊल उचला.
स्वामी सांगतात, कर्माजवळ कागदही नाही आणि पुस्तकही नाही, तरी संपूर्ण जगाच्या कर्मांचा हिशोब त्याच्याकडे असतो. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वामींवर असलेला आपला असलेला विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नकोस. स्वामी माऊली, तू माऊली जगाची, आशीर्वाद व कृपा राहो सदा, हीच मागणी भक्तांची. अक्कलकोटी आहेत माझे स्वामी समर्थ, कृपेने त्यांच्या लाभे या जीवनाला अर्थ. जो आपल्या आयुष्यातील काही क्षण एखाद्याचे दुःख समजून घेण्यात आणि ते दूर करण्यात घालवतो, स्वामी त्याला प्रत्येक क्षणी आनंदी ठेवत असतात. स्वामी सांगतात, निंदकांना अजिबात घाबरू नका. त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल, जेवढं वाईट बोलायचं आहे तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन, आपली वागणूक बदलत जाते. ज्याप्रमाणे गल्लीत दोन चार डुकरं असल्याशिवाय गल्ली स्वच्छ राहत नाही, त्याप्रमाणेच आपल्या अवतीभोवती दोन चार निंदक व्यक्ती असल्याशिवाय आपल्या जीवनाचा विकास होऊच शकत नाही. स्वामी सांगतात, असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस. तू फक्त स्वतःवर व माझ्यावर, माझ्या नामस्मरणावर, माझ्या भक्तीवर विश्वास ठेव. तुला साथ देणारा मीच आहे. माझं दुःख, माझ्या वेदना स्वामींपेक्षा जास्त कोणीच नाही समजू शकत. स्वामी सांगतात, आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि राग, वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि राग, वाद सोडला तर नात्याला फायदा होतो. आनंद हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येकजण आहे. दुःख हा एक अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे. तरीही अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर आणि स्वामींच्या नामस्मरणावर, स्वामींच्या सेवेवर, स्वामींच्या भक्तीवर पूर्ण विश्वास आहे. नित्य करा स्वामींचा जय जयकार, वाहुनी त्यांच्या चरणी फुलांचा हार. कोणती असो समस्या स्वामी सोडणार नाहीत, भक्तांची साथ तारणार आहेत स्वामी आमुचे. नित्य करा नमन, जोडून त्यांना हात.
स्वामीराया, तूच सावरशील मला संकटांतून, तूच देशील मला नेहमी मदतीचा हात. तुझ्या कृपेनेच हे स्वामीराया पार होईल जीवनाची वाट. आयुष्यात खूप संकट येऊनही जर तुम्ही खंबीर असाल ना, तर तुम्ही समजून जा की स्वामींनी तुम्हाला सांभाळून घेतलेला आहे. स्वामी नाम असे सदा ज्यांच्या मुखी, त्यांच्या हृदयातही स्वामी सदा वसती. नित्य करा नामस्मरण स्वामींचे, तारणहार स्वामी भक्तांचे. जो करेल स्वामींची मनापासून भक्ती, दुःख आणि संकटांपासून मिळेल त्याला मुक्ती. संकटांशी लढणाऱ्याला स्वामी देती मदतीचा हात, त्यांच्या साथीनेच तर करता येते संकटांवर मात. उत्साह जागे मनी स्वामींची मूर्ती पाहून, प्रसन्न होते मन स्वामींचे नामस्मरण करून. संकट आले म्हणून घाबरू नका, यशामध्ये हुरळून जाऊ नका. परिस्थिती कोणतीही असो, स्वामींना कधीही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.